मी शरद पवारांची साथ सोडली नाही, निधी भेटत नव्हता म्हणून महायुतीसोबत गेलो होतो, असे विधान अजित पवार यांनी केलं आहे. यावर उत्तर देताना प्रफुल्ल पटेल म्हणाले, आम्ही महायुतीचे घटक पक्ष आहोत. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही भाजपाबरोबर गेलो होतो. मोदी साहेबांनी देशाचा विकास केला आहे. घरकुल योजना, लाडकी बहीण योजना सुरू केली. अजितदादा बोलले, आम्ही विकासासाठी महायुतीमध्ये जुळले आहोत, मात्र शरद पवार यांची साथ सोडली नाही. या विधानावर प्रफुल्ल पटेल यांनी घुमजाव केलं असल्याने आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगू लागली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज महायुतीचा एक घटक आहे आणि आम्ही सरकारमध्ये अजितदादाच्या नेतृत्वामध्ये सामील आहोत. आम्ही महाराष्ट्राचा विकास आणि देशाचा विकास याच्यासाठी आज या महायुतीमध्ये सामील झालेलो आहोत. नरेंद्र मोदी साहेबांनी केलेल्या दहा वर्षाच्या कार्य आणि महायुतीमध्ये पण आज असून जे असंख्य विकासाचे काम झालेले आहे, लाडकी बहिणाचं एक उदाहरण आहे, पण त्याशिवाय पण मोदीजीच्या घर देण्यापासून, सन्मान निधी देण्यापासून, आमच्या सरकारने आमच्या या भागामध्ये शेतकऱ्यांना बोनस देवा देण्यापासून आज अनेक योजना विकासाची या महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या गोंदिया जिल्हा, भंडारा जिल्ह्यामध्ये ते चालू आहे. आणि या संदर्भामध्ये अजितदादा बोलले की आम्ही विकासाच्यासाठी आम्ही महायुतीमध्ये जुळलेले आहोत.